शेतकऱ्यांची सातत्याने मागणी असायची, आम्हाला दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे, रात्री शेतीत जावं लागतं, साप विंचू अनेक प्रकारच्या अडचणी होतात. पण राज्याचं सरकार नेहमी सांगायचं की आमचं इन्फ्रास्ट्रक्चरच असं आहे की आम्ही अर्धे दिवस सकाळी अर्धे दिवस रात्री वीज देऊ शकतो. आम्हाला शेतकऱ्यांना द्यायची वीज आठ रुपयाला पडते, शेतकऱ्याकडनं सव्वा रुपये आम्ही घेतो, त्यामुळे मोठी तूट त्यामध्ये येते, आम्ही ती देऊ शकणार नाही. आपण निर्णय केला सोलरायझेशनचा. आपण सांगितलं शेतकऱ्यांचे फीडर हे सगळ्यात पहिले सोलरवर टाकू. देशातली पहिली शेती वीज कंपनी म्हणजे शेतकऱ्यांकरता वीज कंपनी या Maharashtra मध्ये स्वतंत्र वीज कंपनी आपण तयार केली. आणि मला सांगताना आनंद वाटतो, शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी चौदा हजार मेगावॅट वीज या कंपनीच्या माध्यमातनं, सोलरच्या माध्यमातनं तयार करायची सुरुवात आपण केली. अठरा महिन्यामध्ये त्या ठिकाणी सगळं याचं काम पूर्ण होईल आणि त्यानंतर Maharashtra च्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास अखंडित वीज ही आम्ही त्या ठिकाणी देऊ शकू.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.